आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आहे. मध्य रेल्वेवर एक मोठी घटना घडली आहे. माटुंगा इथली घटना घडली असून मुंबई जलद मार्गावर बांबू पडलेले आहेत. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीची या ठिकाणी या इमारतीचे जे बांबू तिथं लावण्यात आले होते ते टळलेले हे या मध्य रेल्वेवर पडलेले असून लोकल ट्रेनचा मोठा अपघात होता होता टळलेला आहे. एक मोठी घटना मध्य रेल्वे मार्गावर घडली. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित,
म्हणाली माटुंगा आणि दादर या दोन जो मधला ट्रॅक आहे त्या ठिकाणी ही मोठी घटना घडलेली आहे. आपल्याला माहिती आहे की मध्य रेल्वेची जी फास्ट ट्रॅक जो असते जलद गतीने धावत असते, त्या ठिकाणी रेल्वे ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या वेगाने धावत असतात. याच परिस्थितीमध्ये आपण माटुंगा सायन कुर्ला हा जर भाग पाहिला तर अगदी जवळ आहे रेल्वे ट्रॅकच्या आणि रेल्वेची भिंत जी आहे ती अगदी लागून आहे इमारती. मोठं काही घटना घडली तर त्याचा थेट प्रभाव जो आहे तो रेल्वेवरती होतो आणि अशीच घटना घडलेली आहे. माटुंगा इथं एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं. त्या इमारतीचं बांधकाम सुरू करण्याकरता परांची बांधली गेली होती बांबूची, आणि परांची जी आहे मोठ्या प्रमाणात तुटून ती थेट रेल्वे ट्रॅकवर आलेली आहे. ओव्हरहेड वायर जी आहे त्याच्यावरती आलेली आहे आणि यामुळे मोठा अपघात घडू शकला असता, पण वेळीच जो लोकल ट्रेनचा जो चालक आहे त्याने वेळीच सावधगिरी दाखवली आणि लोकल जी आहे ती लांब थांबवली, जेणेकरून कुठला अपघात त्या ठिकाणी झाला नाही. जर ती बांबू जो आहे तो ओव्हरहेड वायरवर पडला होता आणि तो पूर्णपणे खाली जो आहे तो ट्रॅकवरती लटकत होता. या परिस्थितीमध्ये जर तिथून ट्रेन गेली असती तर त्या बांबूमध्ये अडकून किंवा ओव्हरहेड वायरचा मोठा स्फोट होऊन त्या ठिकाणी कुठलीही घटना जी आहे ती घडू शकली असती, पण सुदैवानं ती घटना घडली नाही. चालक जो आहे रेल्वेचा त्याने सावधानता दाखवली, त्या ठिकाणी येऊन गाडी जी आहे ती थोड्या अंतरावरती थांबवली. त्याला संपूर्ण घटना दिसतात. संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती रेल्वे प्रशासनाला दिल्यानंतर रेल्वे प्रशासनाचे जे पोलीस अधिकारी असतील किंवा इतर जे गँगमन आहेत ते आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ती परांची जी आहे ते काढण्याचा प्रयत्न करतायत, पण परांची ही ओव्हरहेड वायरला त्या ठिकाणी टच झाल्यामुळे तिथं काढण्यामध्ये थोड्या अडचणी निर्माण होत आहेत. शेवटी रेल्वे जी आहे त्यांच्याकडे अद्ययावत यंत्रणा आहे, त्या यंत्रणाची मदत घेऊन रेल्वे प्रशासन जे आहे ती लवकरच हे बांबू जे आहेत ते साईडला करतील. पण या सगळ्या घटनेमुळे मध्य रेल्वेची जी ठाण्यावरून किंवा कल्याण डोंबिवलीवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ज्या फास्ट लोकल आहेत त्या मात्र या घटनेमुळे प्रभावित झालेल्या आहेत. जवळपास 15 ते 20 मिनिटांपेक्षा जास्त कालावधीपासून या लोकल ज्या आहेत त्या फास्ट ट्रॅकवर त्या ठिकाणी.
बरोबर आहे अजित, मध्य रेल्वेवरची जी जलद वाहतूक आहे ती उशिरानं धावते आणि याचा फटका जो आहे तो मध्य रेल्वेच्या सगळ्या वाहतूक प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसतोय. धन्यवाद अजित या सविस्तर माहितीसाठी.
आणि आता बातमी पिंपरी संदर्भातली आहे, कारण मावळसह संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणात दमदार पाऊस सुरू असल्यामुळे पवना धरणातील पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली आहे. पवना धरणातील पाणीसाठा हा 54.13% गेल्यामुळे पिंपरी चिंचवडकर यांचे 6 महिन्यांची पाण्याची चिंता आता मिटलेली आहे. पिंपरी चिंचवड आणि मावळातील गावांना याच पवना धरणातून पाणीपुरवठा केला जातो. जून महिन्याच्या सुरुवातीला या धरणात केवळ 17% पाणीसाठा शिल्लक होता आणि दमदार पावसानं हजेरी लावल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यानं 50 पूर्ण केली आहे. गेल्या 24 तासांमध्ये पवना धरण क्षेत्रात 145 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. तर पवना धरणातील पाणीसाठा 54.13% इतका आता भरलेला आहे.